विधानसभेत समान न्यायाने उमेदवारी देणार, प्रदेशाध्यक्ष डॉक्टर निलेश विश्वकर्मा यांची पत्रकार परिषदेत माहिती. नांदगाव खंडेश्वर येथील विश्रामगृहात आयोजित पत्रकार परिषदेत आरक्षण बचाव यात्रेच्या निमित्ताने वंचित बहुजन आघाडीचे युवा प्रदेशाध्यक्ष डॉक्टर निलेश विश्वकर्मा यांनी भूमिका मांडली. एकीकडे राज्यात आरक्षणाच्या विषयावरून वादंग निर्माण झालेला असताना जाती जातींमध्ये फूट पाडून बडे राजकीय पक्ष आपापली राजकीय पोळी शेकून घेत आहेत. विकास कामांवरून जनतेचा फोकस हटवून मराठा ओबीसी असा वाद निर्माण करून जनतेला मूर्ख बनवले जात आहे. यामुळे सर्व जाती धर्मांना समान न्याय आणि समान हक्क ही, ही कायम भूमिका असलेल्या वंचित बहुजन आघाडीने यंदाच्या विधानसभा निवडणुकीत सर्व समाजाला समान न्यायाने विविध विधानसभा मतदारसंघामधून तिकिटे दिली जातील, अशी माहिती वंचित बहुजन युवा आघाडीचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर निलेश विश्वकर्मा यांनी आज पत्रकार परिषदेत बोलताना दिली.
येत्या चार तारखेला या महाराष्ट्राची जी आमची ओबीसी बचाव यात्रा निघालेली आहे, त्याचं आगमन धामणगाव विधानसभा क्षेत्रातील नांदगाव खंडेश्वर या नगरीत आहे. इथे सायंकाळी आगमन होईल. त्यानंतर एक पक्ष कार्यालयाचं उद्घाटन आहे. त्याच्यानंतर ही यात्रा पुढे अमरावतीच्या दिशेने जाईल. अमरावतीत मुक्काम आणि त्याची पुढची दर्यापूर मार्गे मूर्तिजापूरला जाणार आहे. महाराष्ट्र राज्यात मागील सहा महिन्यापासून जी परिस्थिती राजकारणी करून ठेवली आहे, ओबीसी वर्सेस मराठा असं चित्र उभं करून त्या निवडणुकीच्या दिशेने जाताना राजकारणाचं जे गढूळपणा करण्यात आला त्याला कुठेतरी वाचा फोडण्यासाठी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी ओबीसींच्या हक्कांची बात घेऊन सोबत आलेली आहे. ही लढाई अत्यंत महत्वाची आहे, कारण मायक्रो ओबीसी ओबीसी हा समुदाय सातत्यानं सत्तेपासून दूर राहिलेला आहे. याला सत्तेत आणण्यासाठी वंचित बहुजन अग्रसर आहे. त्यासोबतच आरक्षणासंदर्भात जी भूमिका आहे ती ऐकण्यासाठी आपण निश्चितच रविवारी प्रकाश आंबेडकर साहेबांना ऐकण्यासाठी आपण नांदगाव खंडेश्वर नगरीत यावं, या सभेसाठी मी आपल्याला आमंत्रण देतो. त्यासोबतच मोठ्या संख्येनं या आंदोलनात सहभागी व्हावं, जेणेकरून सत्ताधाऱ्यांना, राज्यकर्त्यांना याची कुठेतरी चुनक लागली पाहिजे की जी परिस्थिती आहे ती बदलण्याचं काम जनतेसाठी केलं पाहिजे. या अनुषंगाने ही यात्रा आहे, त्याच्यात आपण सहभाग नोंदवावा.
AS NEWS महाराष्ट्रकरिता नांदगाव खंडेश्वर येथून प्रतिनिधी उमेश चौकडे.